नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात चणा डाळीच्या दरात वाढ झाली आहे ऐन सणासुदीच्या काळात चणाडाळ महागल्यानं गृहिणींचं बजेटही कोलमडलं आहे मागील महिन्यात सत्तर ते ऐंशी रुपये किलोनं विकली जाणारी ही चणा डाळ आता शंभर ते एकशे दहा रुपये किलोनं विकली जातीय अचानक आवक घटल्यानं डाळींच्या दरावर परिणाम झाला आहे तसंच दर वाढल्यानं ग्राहक नाराज झाले असून याचा परिणाम व्यवसायावर झाला असल्याची प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी दिली आहे काय सांगाल चनाडाळचे मागच्या चणा डाळीचे भाव टप्प्याटप्प्याने वाढत चालले आहे गेल्या महिन्याला तेच चणा डाळ होती सत्तर पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत पर्यंत तेच चणा डाळ झाली शंभर एकशे पाच एकशे दहापर्यंत पब्लिकनी गोड पदार्थ वगैरे काही चना डाळीचे पदार्थ वगैरे बनवायला त्यांना त्रास होतोय आणि भाव जा, वाढ झाल्यामुळे पब्लिकची मागण्या कमी झालेली आहे चना डाळ आमच्या दाणा बंदर मधले येते होलसेल व्यापारात व्यापारी कडून आणि आम्ही त्याच्यात रुपये दोन रुपये पाच रुपये कमवून आम्ही ते विकतो की जे व्यापारी काही कोण सांगायला मागत नाही व्यापारी सांगतात ना दलाल सांगतात शासनाने योग्य ते कारवाई त्यावर करावी पूर्ण आपल्या महाराष्ट्रात येतं पंजाब मधन येतं एमपी मधन येते आणि युपी मधनं येते हे महाराष्ट्रात जे डाळ पाहिजे गावठी डाळ येत नाही गुजरात मधनं पण येते पण डाळीचे असे भाव झाल्यामुळे होलसेल डाळ गिराक घ्यायला मागत नाही कोरडी डाळ पाहिजे भाव आहे एकशे ते एकशे पाच पर्यंत गेलेले आहे तर ह्याच्यावर पण काहीतरी योग्य कारवाई व्हावी आवक कमी, ते कमी असल्यामुळे तेच भाव वाढत चाललाय ना आणि कुणी काय व्यापारी पण सांगायला मागत नाही कशामुळे भाव वाढत चाललाय